इतर गोष्टी सांगणं, हे आम्ही 10-15 मिनिटात ते सगळं आमचं मॅनेज होतं.
हं. हं.
7:30ला 5 कमी असताना शाळेत जातात, कारण 5 मिनिटाच्या अंतरावर दोन्ही पण शाळा आहेत.
हं.
शाळेत गेल्यानंतर 9:30ला काही मुलं नाश्ता करायला येतात आणि काही मुलांना शाळेत खिचडी भात मिळतो, तर ते शाळेमधलं मध्ये जेवण करतात.
हं.
12:30ला सगळी मुलं घरी येतात आणि दुपारच्या शिफ्टची मुलं 12:30ला शाळेत जातात.
हं.
मग घरी आलेली मुलं 1ला जेवण करतात, 2 वाजेपर्यंत त्यांचं काय असेल ते आवरतात. आणि जर कपडे धुवायचे असेल तर आमच्याकडे एक आम्ही ठरवलं आहे की ह्या सगळ्या गोष्टींना पैसे लागत नाही.
हं.
स्वच्छतेला तर पैसे लागतच नाही, कपडे स्वच्छ ठेवायला आणि शरीर स्वच्छ ठेवायला आणि प्रेमालाही पैसे लागत नाही.
हं.
ह्या तीन गोष्टीवर जास्त एकाग्रता आम्ही केली की मुलांना ह्या मूलभूत गरजा आहेत, कारण बाकीच्या सगळ्या नंतरच्या गरजा आहेत.
हं. हं.
याला खूप करोडो रुपये पाहिजे किंवा खूप मोठे ग्रँट्स पाहिजे, ही भूमिका आम्हाला काहीच मान्य नाही की मुलांना ह्या सगळ्या
अशातला भाग नाही. निलेश, पुढे जाण्या अगोदर एक ब्रेक घेऊया.
गरज असते.
हं.
मग दुपारच्या नंतर 2 ते 4 ह्या वेळामध्ये ते त्यांचा अभ्यास करतात किंवा काय असेल ते त्यांचं काम करतात.
हं.
त्यांना व्यक्तिगत कपडे धुवायचे असतील, हा त्यांचा अभ्यास मी घेतो किंवा मुलं स्वतःहून अभ्यास करतात किंवा मोठा मुलं छोट्या मुलाचा अभ्यास घेतो, तेही स्वतः अभ्यास करतात, मुलांचा अभ्यास घेतात.
तुम्ही स्वतः अभ्यास घेता त्यांचा? हं. हं.
4ला त्यांना आपण नाश्ता देतो.
हं.
उसळ जे कडधान्य आहे ते सगळ्या मुलांना तब्येतीसाठी ते आवश्यक पण आहे. तर कडधान्य आपण त्यांना मोड आलेलं कडधान्य उसळ म्हणून देतो.
हं. हं.
कधी भेळ असते, कधी बिस्किट आणि कधी कडधान्य.
हं. हं.
4 ते 6 पर्यंत, 4 ते 5 खेळतात, 5ला अभ्यासाला येतात, परत 5 ते 6 अभ्यास करतात, 6ला परत ते खेळायला जातात.
हं.
खेळण्यामध्ये मग संध्याकाळच्या वेळेस त्यांचे कराटे होतात. एक 15-20 मिनिटं जे 2-3 आयटम त्यांना शिकवलेले आहेत ते कराटे करतात.
हं, हं.
कराटे झाल्यानंतर परत संध्याकाळचं प्राणायाम, अग्निहोत्र, परत मेडिटेशन.
हं. हं.
7:30 पर्यंत हा सगळा उपक्रम त्यांचा संपतो.
हं.
आणि त्यामध्ये मग गोष्टी सांगणं आहे, एकमेकांना गाणे म्हणून दाखवणं आहे. आणि 7:30 ते 8 टीव्हीवरचे जे मुलांसाठी जे कार्यक्रम असतात ते अर्धा तास पाहतात.
हं.
दुपारच्या वेळेतही काही असतील तर ते पाहतात. म्हणजे असं आम्ही म्हणजे बोर्डिंगची जी पद्धत असते त्या पद्धतीने कुठलंही हँडल करत नाही. आम्ही हाच विचार केला की जर आपल्या घरातली मुलं कशी वागतात आणि आपण त्यांना कशा प्रकारे हँडल करतो त्याच पद्धतीने ह्या मुलांनाही सुद्धा आम्ही तेच वातावरण देतो.
हं. त्याच प्रकारे.
आमच्याकडे असं नाही की मुलांसाठी आता सेपरेट पाण्याचं ठिकाण आहे मग त्यांनी त्या तिथं जाऊन पाणी पिलं पाहिजे, त्यांचं सेपरेट ग्लास आहे तिथंच हे केलं पाहिजे, किंवा त्यांनी त्या घरामध्ये किंवा किचनमध्ये प्रवेश नाही केला पाहिजे.
हं.
कारण ही जी पद्धत असते तर ती पद्धत मोडून काढली.
हं, असं काही नाही. हं.
किचनही त्यांचंच, ही रूमही तुमचीच, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याच. आणि त्यांच्या मनावर रोज बिंबवतो आम्ही, हे इथली प्रत्येक गोष्टी तुझी आहे आणि ती तुला सांभाळायची आणि ती तुला वाढवायची.
हं. त्यामुळे जबाबदारीची भावना वाढते.
जबाबदारीची भावना वाढते, एकत्रीकरणही त्यांचं वाढतं आणि त्यांच्यामध्ये कधीच भांडणं होत नाही. आमच्याकडे मॅनपॉवर खूप आहे असं नाही, आमच्याकडे मानधन द्यायलाही पैसे नाहीत की आम्ही कोणाला तरी मानधन देऊ की तुम्ही येऊन त्या मुलांना शिकवा, असंही काही नाही.
हं. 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 हं.
आणि असंही काही नाही की कोणीतरी पगारी बाई ठेवली आणि तीच हे सगळं करेल, असंही काही नाही. मुलं मुलांच्या प्रेमाने एकमेकांशी राहतात, एकमेकांना सांभाळून घेतात, एकमेक
पण ह्या सगळ्याच्या अगोदर मला एक विचारायचं आहे, की जेव्हा ह्याची सुरुवात झाली होती आणि एका प्रोसेसमध्ये ते व्हायला लागलं होतं, मुलं यायला लागली होती.
तुम्ही असं करता हे लोकांना कळलं, मग मुलं ओळखीतनं माहितीतनं यायला लागली. त्यावेळेला बाकी समाज म्हणजे नगर आणि भोवतीचा जो समाज होता त्याच्यामध्ये अनेक सधन आर्थिकदृष्ट्या सक्षम अशी माणसं आहेत, त्यांचा काय दृष्टिकोन होता?
तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की दोन आनंद आणि दुःखही वाटेल.
हं.
2000 साली ज्यावेळेस कामाला सुरुवात केली, स्थापना 2001ला झाली लिगली, आणि त्यानंतरचा जो काळ आहे की ह्या दिवाळीपर्यंत तर खूप हालाखीचे दिवस आमचे गेले.
हं. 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 हं.
म्हणजे जर लोकांना जर आम्ही म्हटलं की तुम्ही आम्ही असं असं काम करतोय, तुम्ही मदत करा, ते म्हणतात तुम्ही इतके तरुण आहात आणि हे कामं जे आहेत ते म्हातारपणी करण्यासारखे काम आहेत. मग त्यावेळेस विचारायचं की हे जी सगळी मोठी माणसं जी झालीत आतापर्यंत, स्वामी विवेकानंद झालं, ज्ञानेश्वर झाला, तुकाराम झाला किंवा संत कबीर, ह्या ज्या सगळ्या माणसांनी केलं तर यांनी काय असं बघून नाही केलं की तुम्ही मदत करावी म्हणून मी काम करणार आहे, किंवा तुमच्या मदतीवर अवलंबून काम आहे, किंवा तुम्ही चांगलं म्हणा म्हणून मला काम करायचं किंवा वाईट म्हणा म्हणून काम करायचं, ही भावनाच मुळात नव्हती आमची.
हं. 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 हं.
मग त्यावेळेस हा सगळा काळ आतापर्यंत जाऊ द्यावा लागला की दिवाळीपर्यंत.
हं.
पण एक पेशन्स ठेवले आम्ही की ठीक आहे मदत करायची, पण आम्ही भीक नाही मागितलं कोणाला की तुम्ही आम्हाला मदत करा म्हणून.
हं. हं, हं, हं.
कारण सुरुवातीच्या काळात जर आम्ही म्हटलं की मुलांना तांदूळ हवे तुम्ही द्या, ते त्यांचा दृष्टिकोन वेगळा व्हायचा. तर आम्ही विचार केला की असं काहीच मागायचं नाही, प्रश्न मांडत राहायचे फक्त.
हं.
आणि त्यांना जर खरंच त्यांच्या आतमध्ये कुठंतरी ते जागे असतील किंवा जिवंत असतील तर ते निश्चित मदत करणार.
हं. हं.
आणि जो माणूस जिवंतच नाही तो कधीच आयुष्यभर मदत करणार नाही, म्हणून हा तो कारण सांगेल.
मग तो फक्त कारणं सांगेल.
मग त्याला वेगळं काही सांगण्याचं काही कारणच नाही की तू बाबा मदत कर किंवा मुलांना हे गरज आहे, हे सांगण्याची काहीच गरज नाही मुलांना.
हं. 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 हं, हं.
मग हा सगळा प्रकार आम्ही तो अनुभवला की ह्या दिवाळीपर्यंत.
हं.
ह्या दिवाळीला सुद्धा आमच्याकडे मुलांना म्हणजे आता फराळाचं कसं खाऊ घालायचं हा प्रश्न होता.
हं. हं.
तर आम्ही मग सगळीकडं एक एक लाडू एक एक करंजी गोळा करून त्या मुलांना ती दिली.
हं, हं.
शेवटच्या स्टेपपर्यंत असं व्हायचं की आता उद्याचं काय, परंतु एक मनामध्ये निश्चय केला की आज जी समस्या ती उद्या नसेल.
हं.
हे अंतप्रेरणेने ते होत राहायचं की आज जी समस्या ती उद्या कधीच नसणार आहे आणि उद्या ती संपणारीच परिस्थिती आहे.
हं.
आणि ती भावना इतकी प्रगट होत गेली आणि खरोखर असं व्हायचं की 3-4 तास संघर्षातले जायचे आणि चौथ्या तासामध्ये किंवा पाचव्या तासामध्ये दुसऱ्या दिवशी सोय व्हायची.
दुसऱ्या दिवशीची सोय व्हायची.
कशी व्हायची काय माहीत नाही, परंतु परमेश्वर नावाचा जो कुणी असेल की त्याच्यावर एक दृढ इच्छा आहे किंवा विश्वास पण आहे त्याच्याबद्दल की तो हे सगळं करतो.
हं, हं. हं. विश्वास. हं.
आणि जे सगळं आतापर्यंत वाचले, जे ऐकले की सकारात्मक विचारातूनच सगळ्या गोष्टी होतात. त्यावेळेस मी सगळ्यांना आव्हान करायचो की विवेकानंदाला म्हणायचं अरे तू कुठं आहेस, किंवा रामकृष्णांना म्हणायचं तू तर म्हणायचं की तुम्हाला आवाज दे की मी तुला येईल, येशू म्हणायचं की मी तुझ्या बरोबरच आहे, बुद्ध पण तसंच म्हणायचे, महावीर तसं.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
मी या सगळ्यांना म्हणायचो सकाळी 5-10 मिनिटं तुम्ही कुठं आहात, हा माझा शून्य का फुटत नाही, 3-3.5 वर्ष झाले हा शून्य फुटत का नाही.
हं. हं. हं.
कारण एखादा ग्रुप यायचं म्हणायचं मदत करेल आणि तो मदतच करत नसायचा.
हं.
कोणीतरी यायचं म्हणायचं मी मदत करेल, तुम्हाला किती करायला लागतो, 2,500चा का, ठीक आहे आमचे 4 माणसं तुम्ही ट्रस्टी करून घेता का, किंवा कोणी म्हणायचं मग असं आहे की मी देतो आमचं आमचं नाव देता का.
हं. हं.
त्यावेळेस खूप वाईट वाटायचं की हे काम करायचं म्हणजे त्यांना कोणाला तरी दाखवायसाठी करायचंय.
नितेश, या सगळ्या तुमच्या कामाबद्दल जे तुम्ही सांगितलं आणि निश्चितपणे ह्या पद्धतीने आयुष्याकडे पाहिलं, तुम्ही ज्या पद्धतीने आयुष्याकडे पाहिलं ते आपल्या सर्व प्रेक्षकांसमोर तुम्ही मांडलात आणि तुमच्या मुलांना तुम्ही, मुलांचं तुम्ही प्रतिनिधित्व करतात, त्यांना तुम्ही इथे आमच्या समोर एका पद्धतीने ठेवलं, त्याबद्दल ETVच्या सर्व प्रेक्षकांतर्फे मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. सावली परिवाराला आपणही सन्मानित केलं आणि इथं आम्हाला सावली परिवार सगळ्या महाराष्ट्रभर पाहायला म्हणजे समजून घ्यायला सगळ्यांना समजला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
धन्यवाद. आपल्याला आमचा कार्यक्रम कसा वाटला यासंबंधी पत्र ईमेलद्वारे आम्हाला जरूर कळवा. आमच्याशी पत्रव्यवहार करण्याचा पत्ता आहे. आजचं संवादचं पत्र आहे SH Ambhore यांनी पाठवलेलं आहे. विठ्ठलनगर औरंगाबादहून त्यांचं पत्र आहे. शेतकऱ्यांना जसं सकाळी शेतात काम केल्यावर पोटाची खळगी भरण्यासाठी न्याहारी पोटाची तृप्तता पूर्ण करते, तशी मला दररोज सकाळी 8 वाजता संवाद हा कार्यक्रम पाहिल्याशिवाय माझ्या मनाची तृप्तता होत नाही. हे पत्र पाठवल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. पाहायला विसरू नका, रोज सकाळी 8 वाजता आणि रात्री 11:30 वाजता संवाद फक्त ETV Marathi. नमस्कार.